आजच्या भागामध्ये आपण यश म्हणजे काय या संदर्भामध्ये विचार मांडणार आहोत. एका विद्यार्थ्याने विचारलेला आहे, तो अर्थात प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहे. त्यांनी मला काल विचारलं की सर, यश म्हणजे काय? अडथळ्यांची शर्यत पार करून आपला हेतू साध्य करणं म्हणजे यश आहे. आपल्याला जिथं जायचं तिथं जाणं म्हणजे यश आहे, पण ते आपल्याला जे काहीही साध्य करायचं आहे ते म्हणजे यश आहे. पण आपल्याला जे काही साध्य करायचं आहे ते काय साध्य करायचं आहे हे स्पष्ट झालं पाहिजे. कारण तुम्हाला जे काही साध्य करायचं आहे साध्य केल्यानंतर पश्चाताप होऊ नये, काही फायदाचं नाही वाटू नये, ते निरर्थक आहे असं वाटू नये. तुम्हाला वाटलं होतं तिथं पैशाचा ढीग पडलेला आहे आणि त्या ढिगापर्यंत जाऊन मला ते पैसे मिळवणं माझं ध्येय आहे असं तुम्हाला वाटलं आणि तुम्ही त्या दिशेनं अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून गेलात आणि तिथे गेल्यानंतर कळलं ते पैसे नाही आहेत, ते नकली पैसे आहेत, खोटे पैसे आहेत, हे तुम्हाला लक्षात आलं. मग तुम्ही काय करणार? इतकं परेशान झालो, इतका त्रास सहन केला, एवढा खर्च केला तिथपर्यंत जाण्यासाठी. अरे तिथे गेल्यानंतर जे काही दर्शन घडलं, जे काही अनुभवाला आलेलं आहे ते फसवं होतं, खोटं निघालं. हा जो पश्चाताप तुम्हाला जो झाला त्याला यश म्हणता येणार नाही. कारण तुम्हाला तिथं गेल्यानंतर ज्या हेतूने तिथे गेला होता ते हेतू साध्य जर झाला तर तुम्ही यश मिळाला असा त्याचा अर्थ होतो, तुम्ही यश मिळवलं असा त्याचा अर्थ होतो. आता यश दोन पद्धतीचं, उदाहरणार्थ फक्त दोन पद्धत सांगतो, अनेक पद्धती असतात, अनेक प्रकार असतात. काही फक्त आपल्याला मिळवण्यासाठी, माझं लेकरू, माझी बायको, मी, माझं असं इतकं इतकं असं हे इतकं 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 जे काय आहे ना, थोडं थोडं आपलं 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 बघावं, ते आपल्या पुरतंच काही मिळवणं हे सुद्धा यश असते काही जणांच्या नजरेनं. काही जणांना आपल्या संस्थेसाठी मिळवणं म्हणजे यश असते, आपल्या गावासाठी मिळवणं म्हणजे यश असते, आपल्या मित्रांना काहीतरी मिळवून देणं म्हणजे यश असते. एखाद्या गोष्टी तुम्हाला जे जे लोक लोकांना जे काही मिळवून द्यायचं आहे ते त्यांना मिळवून दिल्यानंतर ते सुद्धा तुमचं यश असते. त्याच्यामधून यश कशासाठी पाहिजे माणसाला? आपल्याला काही हवं आहे, आपल्या गरजा, आपल्या अपेक्षा, आपल्या इच्छा त्या परिपूर्ती झाल्यानंतर आपल्याला जे काही समाधान पाहिजे, आपल्या गरजापूर्ती झाल्यानंतर आपण जीवन जगण्यासाठी काही गरज राहत नाही. अन्न हे गरज आहे आपली, पाणी हे आपली गरज आहे. आपल्याला पाणी मिळवायचं आहे तर तिथपर्यंत जाऊन विहिरीपर्यंत जाणं, विहिरीत उतरणं, विहिरीतून घागर काढणं आणि घरी आणणं आणि ते स्वतः पिणं आणि आपल्या लेकरा बाळाला पिऊ घालणं, वा यश, तितकं यश आहे ते. म्हणजे इच्छित आणि आवश्यक जे काही प्राप्त करायचे ते प्राप्त होणं म्हणजे यश असते. प्राप्तीला यश म्हणतात, हेतू साध्य होण्याला यश म्हणतात. जिथं जायचं होते तिथं जाण्याला काही जण यश म्हणतात, पण जिथं जाऊन तिथलं जे काही पाहिजे ते तुमचा हेतू साध्य झाला पाहिजे. एक जणाने एका पदासाठी मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये त्यांना यशही मिळालं, तो त्याची निवड झाली. पण ती खूप मोठी संस्था असल्यामुळे जे त्याला ज्या ठिकाणी पाहिजे होतं ते ठिकाण मिळालं नाही. मग तो आता दुःखी आहे. म्हणजे मला सांगायचं आहे या ठिकाणी, म्हणजे त्याला आता ते यश वाटत नाहीये. अशा वेळी काय करायचं? जे काही प्राप्त झालेलं आहे त्यामध्ये जर तुम्हाला समाधानच वाटत नसेल, आनंदच वाटत नसेल आणि जे काही मिळवायचं होतं ते मिळणारच नसेल तर माघार घ्या ना. नाही कसं आता कसं बरं दिसते, बरं दिसणं, मग बरंही दिसणं आणि सहनही होत नाही, असली अवस्थेमध्ये काही माणसं सापडलेले असतात. स्वीकारावंही वाटत नाही, सोडावंही वाटत नाही, सोडलेलंही सहन होत नाही, धरलेलंही सहन होत नाही. अशा द्विधावस्थेत, अशा परिस्थितीत सापडलेल्या माणसाला कोण सोडवणार आहे? जीवनामध्ये काही गोष्टी सोडूनच द्यावे लागतात, तर काही गोष्टी धराव्या लागतात.
आता एक या हातात धरलेल्या ज्या मी ह्या पेना आहेत, हे सोडल्या तर दुसऱ्या पेना मला हातात धरताय नाही, हे पण राहू दे आणि अजून दुसऱ्या पण इतक्याच येऊ दे, असं नाही होत. काहीतरी एक सोडल्याशिवाय दुसरं धरता येत नाही. जीवनातलं सत्य आपण स्वीकारलं पाहिजे. ज्या गोष्टीमुळे आपण आनंदीच होणार नाही, सुखीच होणार नाही किंवा आपल्याला जे साध्य करायचे ते ते साध्यच होणार नाही हे कळत असेल तर सोडा ना मग. तर अडथळ्यांची शर्यत पार करणं म्हणजे यश. पण आता काही जणांना अडथळे, प्रश्न, अडचणी, समस्या, प्रश्न, अडचणी, समस्या या गोष्टी ला पार करून जाणं म्हणजे यश असेल तर मला ते यश नको असं जर वाटत असेल तर असं काही घडणार नाही तुम्हाला. कारण प्रत्येकाच्या जीवनाच्या वाटचालीमध्ये जसं प्रत्येक कुठल्याही गावाला जा, कुठल्याही शहराला जा, कुठेही प्रवासाला जा, कुठेही चढ उतार असतात, काही ठिकाणी खड्डे असतात, काही जण वळणं असतात, काही जण कुठे चढावर जावं लागतं, कुठे उतारानं जावं लागतं, कुठे चढाची भीती वाटते, कधी उताराची भीती वाटते, पुढून कोणी अंगावर <clears throat> तुमची ब्रेक तुमच्या हातात असलं तरी धडकायला येतेच तुमच्याकडे. म्हणजे अशा वेळी म्हणजे हे सगळं घडणारच असतं. हे जीवन एक प्रवास आहे. या प्रवासामध्ये अडथळे, अडचणी, समस्या आणि प्रश्न येणार आहेत. या अडचणी, अडथळे, प्रश्न, समस्यावर मात करून गरजेच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या प्राप्त करण्यासाठीचा प्रवास निरंतर करावा लागतो. एकदा वाढली पंगत अन जन्मभर बसली सांगत असं होत नाही. एक गोष्ट साध्य झाली परत आपल्याला दुसरं साध्य करा. एकदा पाणी आणलं विहिरीतून म्हणजे संपलं का, उद्या ताण लागणारच आहे. सातत्यानं शेवटचा श्वास असेपर्यंत काही ना काही श्वास घ्यायला तरी प्रयत्न करावे लागतात. काही ना काही थोडे प्रयत्न करा, प्रयत्न करा. पाणी पिण्यासाठी थोडे प्रयत्न करावे लागतात. प्रयत्नाशिवाय काय? म्हणून अडथळ्यांची शर्यत पार करून आवश्यक ठिकाणी जाणं यश आहे. आता तुम्हाला नाही अडथळे, अडचणी, समस्या आणि प्रश्न असतील तर मी त्याच्या मार्गालाच जाणार नाही असं म्हणत असाल तर तुम्ही तुमचा यशाचा प्रांत हे तुमचा नाही. मग तुम्ही थांबल्यानंतर समजा एखादी गोष्ट साध्य करायची नाही, थांबलात, थांबून समाधान मानणार आहात का? समाधान मानणारही नसाल तरी वेदनाच होत असतील तर मग अडथळे, अडचणी, समस्या, प्रश्नांना सामोरं जाऊन जे वेदना सहन करायचे ते करा ना. मग त्याच्यात यशस्वी झालात तर तुम्ही आनंदी तरी व्हाल. थांबून खंत बाळगत बसणं, थांबून वैताग करत बसण्याला काय अर्थ नाही. तर एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला, जीवनाची अनिवार्यता वाटचालीमधली. एक क्रिकेटचं उदाहरण देतो मी तुम्हाला. क्रिकेट खेळत असताना तुम्हाला जर रन काढायचे असतील आणि मॅच जिंकायची असतील, मॅच जिंकणं म्हणजे तुमचं यश असेल, तर मी तुम्हाला तुम्ही जेव्हा बॉलिंग करता तो बॅट्समन असतो. बॉलिंग करणाऱ्याचं ध्येय काय असतं? त्याचा तिरफळा उडवणं, त्याला आउट करणं. तुम्ही जसं त्याला आउट करण्यासाठी प्रयत्न करता तसं त्यानं तुमचा बॉल बाउंड्री बाहेर काढण्यासाठी प्रयत्नशील असतो, सिक्स मारण्यासाठी प्रयत्नशील असतो, फोर मारण्यासाठी प्रयत्नशील असतो, एक एक रन तरी काढण्यासाठी प्रयत्नशील असतो, आउट होऊ नये यासाठी प्रयत्नशील असतो. त्यानं तो प्रयत्न करतो. अशा वेळी तो तसा प्रयत्न करत आहे म्हणून जर तुम्ही दुःख बाळगत असाल, खंत बाळगत असाल, परेशान होत असाल, तर तुम्ही या खेळामध्ये आनंद नाही घेऊ शकत. तसं यशाच्या खेळामध्ये जर आपल्याला आनंद घ्यायचा असेल, अडथळे, अडचणी, समस्या आणि प्रश्न निर्माण करणारे माणसं, त्यांनी शक्ती तुमच्या प्रयत्नांना निष्फळ करण्यासाठी ते प्रयत्नशील राहणारच. तुमचा प्रयत्न काय? जसं आउट करणं आहे त्याला प्रयत्न, तसं त्यांचा प्रयत्न राहणार आहे ते आउट होऊ नये यासाठी. आणि आउट होऊ नयेसाठीच प्रयत्न राहणार नाही, तर तुमचा हेतू निष्फळ करणे, तुम्हाला यश पाहिजे ना, तुम्हाला यश मिळवून न देण्यासाठी त्यांचा प्रयत्न राहणार आहे. म्हणून हे जीवनातलं सत्य. तुम्ही बॉलिंग करणं सोडून दिलात, आता मला काय बॉलिंगमध्ये यश मिळाले, मग आता मी क्षेत्ररक्षण करतो. क्षेत्ररक्षण करताना पण त्यानं तुमच्या हा असा फोर मारते किंवा एखादा सिक्स असा मारते की तुम्हाला बघतच बसावं लागतं.
अशा वेळी काय करणार तुम्ही? हा खेळ आहे, जीवन म्हणजे खेळ आहे. ज्याला अडचणी, अडथळे, समस्या, प्रश्न आणि दुसऱ्याचंही यश एन्जॉय करता येते, त्याला जीवनामध्ये आनंदानं जगता येते. मित्रो, जीवन हे एक अतिशय चिंतनाचा, मननाचा, रोज रोज शिकण्याचा विषय आहे. म्हणून तुमच्या क्षमता, तुमचं कौशल्य, तुमचं शहाणपण वापरत वापरत पुढे जा. आपल्याला एखादी अडचण, एखादी समस्या, एखादा प्रश्न, एखादी जर तिथं सोडवणं शक्यच नसेल अनेकांच्या सहकार्य घेऊन, त्यावेळेस ते सोडून द्या, दुसरा प्रयत्न करा. एखाद्या गावाला जायला एकच वाट थोडी असते, अनेक वाट असतात. नदी अडथळे येतात तिला, तिचे नदी जेव्हा समुद्राच्या दिशेनं वाटचाल करते, समुद्राला जाणं पर्यंत जाणं तिचं यश असेल तर त्या ठिकाणी काही डोंगर येते, काही मोठमोठे दगडं येतात, काय येतात, तर ती बाजूला जाते. तर कधी कधी त्याच्या वरून जाते. काही दिवसानंतर अशी त्याला बाजूला कोरत कोरत त्यालाच संपून टाकते. आणि पण ती थांबत नाही, पुढं कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं पुढं जाते. तुम्हाला एकच सांगतो, तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती असतात, वेगवेगळे मार्ग असतात आणि एकच क्षेत्र म्हणजे यश आणि बाकीचं क्षेत्र म्हणजे अपयश, अशी ज्याची समजूत झालेली आहे तो माणूस आयुष्यात कधी सुखी होत नाही. आता एक पद मिळालं, एक गोष्ट मिळाली, दुसरी मिळावं अशी अपेक्षा असणं काही वाईट नाही, पण त्यासाठी आवश्यक जे काही आवश्यक आहे ते देणे, वाटचाल करणं अतिशय गरजेचं आहे. आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, काही गोष्टीतलं यश हे तुमच्या हातातच नसते. तुम्ही ज्या गोष्टीला यश समजता ती गोष्ट तुमच्या हातात नसेल तर दुसऱ्याच्या जर हातात असेल त्यावेळी हताश होऊ नका, प्रयत्न करा पुढच्याच हातात. आता उदाहरणार्थ तुम्ही आमदार आहे, आमदार व्हायचे तुम्हाला, आणि मतदारांनी त्या मतदारसंघाच्या ठरवलं की कोण्याही दगडाला आमदार करू पण तुम्हाला करायचंच नाही ठरवलेलं असेल तर तुम्ही आमदार होणार नाही ना. मग तुम्ही पक्षाचं काम करा, पक्षाचं काम करून पक्षात लोकप्रिय व्हा, पक्षाच्या माध्यमातून तुमच्या तिथल्या पक्षश्रेष्ठीत लोकप्रिय व्हा. तुम्ही विधानसभेवर जाऊ शकता, लोकसभेवर जाऊ शकता. लोकसभेवर म्हणजे राज्यसभेवर, सॉरी, लोकसभेवर जाता येत नाही, लोकांतूनच निवडून जावं लागतं.
<clears throat> लोकसभेवर, राज्यसभेवर जाऊ शकता, विधान परिषदेवर जाऊ शकता, राज्यसभा आणि किंवा दुसऱ्या कुठल्याही एखाद्या चांगल्या पदावर जाऊ शकता. किंवा त्या पदावर जाणं म्हणजेच त्याच एका विशिष्ट पदाचा दुराग्रह हे तुमच्या दुःखाचं कारण ठरू शकतं. त्यामुळं तुमच्या आणि काही पदं, काही गोष्टी तुमच्या प्रयत्नानं, क्षमता, प्रयत्नानं, कौशल्यानं, शहाणपणानं ज्या गोष्टी साध्य करता येतील त्या गोष्टी साध्य करत करत वाटचाल करणं हा अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे. त्या दिशेनं तुम्ही मार्गक्रमण करा. आजच्या दिवशी काय करू शकतात हे स्वतःला विचारा. आज आपल्या क्षमता, आपलं कौशल्याचा अधिकाधिक वापर करून तुम्हाला जे काही देता येईल योगदान ते देत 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 वाटचाल करा, तरच तुम्ही आणि जे काही एक पाऊल पुढे टाकलात ना त्यात आनंद मानायला शिका. विधायक ध्येयाच्या दिशेनं एक पाऊल म्हणजे यशाच्या जवळ एक पावलानं जाणं आहे असं मानून त्या एक पावलाचाही आनंद तुम्ही मानत गेलात तर हे सुखानं जगण्याचं एक गुरुकिल्ली आहे. तर मित्रो, पुढच्या भागामध्ये आणखी नवे विषय घेऊन आपण बोलूया. धन्यवाद.